पवन सुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. देखोनी भरताचे प्रेमासी,
देखून भरत प्रेमासी.
देखोनी भरत प्रेमासी नमन करणे वेगसी, सांगावया राम कथेसी प्रेम कपीसी अनिवार्य.
आता शिक मारुतराय सांगायला तयार झाले. वाचा.
आम्हानी जे म्हणे सोये राम, अनुभव जगी राम रूप देखून भरत लागून केवी घडले.
मारुतराय म्हणजे आता रामायणच सांगून आम्ही जातो.
बंधू धाकटा रामाचा तो आम्ही रामा साचा, केवी लांगुयाचा वाचा लावीन कथेचा अन्यव.
भरत म्हणजे रामाचा आणि रामाचा भाऊ आहे. भावाचं म्हणजे वचन आम्ही पालन पोषण करणार.
भरताय सावधान चित्रकुटी रघुनंदन, देऊन तुमचे समाधान पुनरागमन मांडिले.
भरता सावध होऊन ऐक, चित्रकूट पर्वतापासून तुम्हाला समाधान देऊन पुढे निघाले राम.
घेऊन अगस्तीची भेटी सांगून गुहे गोष्टी, शरभंग ऋषीचे जगजेती उठा उठी उधारिला.
तिथून पुढे अगस्त्य आश्रमात गेले, अगस्तीची भेट घेतली. नंतर शरभंग ऋषीच्या आश्रमात गेले. ते गार पाण्याने आंघोळ करत होता, त्यामुळं अंग त्याचं तडतड करीत होतं आणि त्याला गरम पाणी दिलं. पुढे निघाले.
विराध येवने आडवा सीता उचलून निघे ते दवा, राम करून बाण लावा महाबाहो मारिला.
पुढे विराध आडवा आला, सीता साहेबांना पळून नेऊ लागला. राम लक्ष्मणाने त्याला खलास करून टाकलं. पुढे निघाले.
जटाविशी सख्ये पाडिले येऊन पंचवटीसी राहिले, आश्रम मनोरम रचिले, राखण ठेविले जटाविशी.
जटायूची त्यांची मैत्री झाली. नाशिकच्या परिसरात राहू लागले आणि राखण करत होता तो जटायू त्यांचं.
करिता वन विहारासी सौमित्र मारिला शंभरासी, शूर्पणखा माता होय त्यासी लक्ष्मणासी चळवाली.
लक्ष्मणाने फळं आणायला गेला असताना शूर्पणखेचा पोरगा मारण्यात आला आणि मग ती बाई नटून खेटून आली आणि शादी हो म्हणू लागली.
सुमित्र केले विंदान सगळे दिले नाक कान, खर दुसरे गेला शरण राम लक्ष्मण मारावया.
लक्ष्मणाने तिला हुंडराच केला आणि माघारी लावली.
14.
सहस्र रक्ष गण त्रिशरान खर दूषण राम लक्ष्मण आपण दारुण रण करू आले.
मग 14,000 स्त्रियांनी आली बर का, आणि रामानं त्यांना खलास करून टाकलं.
एकले रामे आपण मारिले न लागता क्षण, मुक्त करून जनस्थान तुझ्या दान दिदले.
सुजलाम सुफलाम वातावरण केलं नाशिकच्या परिसरात.
ऐकून हे माता तळमळ लंका नाता, सीताहरणाची उदता छळनार्था करू आला.
आणि मग लंकानाथ आले आणि ड्रेस बदलला त्यांनी.
मृगवेश दिदर मारे जासी देखता सीता उलासी, त्वचा मागे कांचोळेसी श्रीराम त्यासी मारू गेला.
त्यांचे मामा आले होते, मामा हरण झाले होते. आणि आईसाहेब मग रामाला म्हणल्या, मला ब्लाऊज करून द्यायचं.
मायेचा मृग निघे बाहेर राम काढून नेला दुरी, जटावी चरू गेला वनांतरी सीता सुंदरी एकली.
मग राम गेला त्या हरणाच्या माग, आईसाहेब एकलेच राहिले इकडे.
रक्षण ठेविले लक्ष्मण ऐकून माया मृग वचना, त्यास करून छळन दिले दवडून सीतेने.
आणि मारीच्या लक्ष्मण अशी हार उडी मारली, लक्ष्मण गेला.
रावण येऊन कपटे करी हरिली जानकी सुंदरी, जटावी धावल्या झड करी त्यासी मारी रावण.
रावणाला भगवे कपडे धारण करून आईसाहेबांचं हरण केलं, जटायूला युद्ध झालं.
रामाला धावन तव जटावी होता प्रणपरी करून त्याचे उदाहरण पुढे आपण चालिला.
पुन्हा राम आले तिथं जटायूचा उद्धार केला आणि जटायूचा उद्धार करून निघाले.
हात पाय विन मोदळा कबंद गिळवयाला, राम निजबाने छेदिला पाठविला वैकुंठा.
पुन्हा एक लांब लांब हाताचा राक्षस आडवा आला, दोघांनी दोन हात तोडून टाकले, मुक्त केलं त्याला, ते वैकुंठाला गेला, हे पुढे निघाले.
पंपातेरे महावीरामी भेटल वानर, स्वामी निम्हाला रामचंद्र भाग्य थोर आमुचे.
आणि मग पंपा सरोवरावर त्यांची नामची गाठभेट झाली. आमचं काहीतरी भाग्य असं हनुमान भरताला म्हणले.
वाले सुग्रीव वैर भारी, राजधार हिरोन झड करी, आम्हा घालून बाहेर राज करी किष्किंद.
सुग्रीवाचं वालीचं भांडण झालं, आम्हाला इकडे डोंगरात पाठवलं, एकलाच राज्य करू लागा गावात.
शरणालो रामाची रामे कुडविले आमासे, मारून वाळेसे सुग्रीवासी स्थापिले.
आम्ही रामाला शरण आलो तर रामानं आमचा कैवार केला त्या आणि वालीला मारलं आणि राज्य सुग्रीवाला दिलं.
वाले सुत राज करून सीता सुदीचे काज झडकरी पाठविला ओज सांगतो मज
त्याचा पोरगा होता वालीचा, त्याला युवराज पद दिलं आणि त्यांच्या संग मला पाठवलं.
सीता सुधी आणले ती मागे निघाले लवलाई, कपिसेने चालविता पायी दोई बाई रघुराजा.
आणि मग त्याने सीतासुती आणली. सीतासुती आणल्याच्या नंतर मध्यभागी राम चढू लागले, भोवतालून वानरं चढू लागली.
विभीषण शिकवी रावणासी न मानित्या वचनासी, लाता हनितल्या त्यासी तो आला रामा पाशी शरण.
बिभीषणानं रावणाला सांगितलं, लोकांच्या बायका चोरी जाऊन ये. त्यानं काय ऐकलं?
वानर सेना परमित ती पर्वत झेलित, सागरी घालिता त्वरित हेळची सेतू बांधिला.
मग वानरांनी सर्व पूल वगैरे बांधून टाकला आणि त्या पुलावून पलीकडे गेले.
करुण्या लंका लाग वानर प्रवेशले द्वेग, आगी लावणी वस्तू सवेग अनेक जाळिल्या.
जहाज उत्पाना गाव फुकून दिलं त्या रावणानं.
राक्षस जैन बहुसाल मरत कृपा उपजली भगवंता, एकाची अपराधाता लोक समस्त केवी मारो.
देवाचा स्वभाव मयाळू असतोय. राम म्हणजे हे गुन्हा केला कोणी? रावणानं. आणि लोकांच्या झोपडपट्ट्या कशाला गोरगरिबाच्या फुकायच्या रे?
श्रीराम दीन दयाळू, श्रीराम सवे स्नेहाळो, श्रीराम कृपा कलळो प्रताप पाळ श्रीराम.
हो, प्रणत बाळू श्रीराम. आपल्या नाकातून आत बाहेर या दर्या घालणारा वारा, त्याला प्राण म्हणतात. त्या प्राणाचं पालन पोषण ते करतंय म्हणून आपण जिवंत आहेत, नाही तर समाप्त.
राम कृपेचा कोवळा, राम जीवेचा जिव्हाळा, राम कृपाळो कनवाळा, लोक सकळ देखोने.
सर्व लोकांची दयामया आली रामाला म्हणून आणि वानराला थांबवलं, शिष्टाईला अंगादाला उभं केलं.
राम जगाची उत्पत्ती, राम जगाची स्थिती गती, राम जगाची विश्रांती, सचिन मूर्ती श्रीराम.
उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्या तीन घटना सारख्या रात्रंदिवस ह्या जगात घडतात. तर ह्या तिन्ही घटना देव सारखा आहे.
निरापराध केवी मार म्हणून मांडले शिष्टाचारो, पाठविला अंगद वेरो अति चतुर बोलका.
समजून सांगण्याकरता अंगादाला त्यांच्याकडे पाठवलं. अंगादानं समजून सांगितलं, पण त्यांना ऐकलं नाही. नाही ऐकल्यास काय हो, तिथं हो, तुम्ही कोर्टात जाऊ दे, जिथं टेकन तिथं टेकन.
तेने शिकविले बहुत रीती, तेन मारून लंकापती, मग मांडिला विद ख्याती, केली शांती राक्षसा.
आणि मग भयंकर मोठं युद्ध झालं, सर्व राक्षस लोकांची आणि समाप्ती मांडली.
विद्ध झाले गोरांदर, मंत्री प्रसादी महोदर, इंद्रजितादी महावीर, कुमर कुमर मारिले.
मग त्याचे प्रधान सेनापती हे खलास करून टाकले. कुमार एक कुमार म्हणजे पोर, पोराचे पोर खलास.
महाबाहु कुंभ कर्ण उभाची रावण विंदोने बाण अर्ध आधी नाक कान कापून शिर कमळ दान छेदिले.
कुंभकर्ण 6 महिने झोप घेणारा उभाच कापला.
बंधू पुत्राचे दुःख भारी दाईचे मुखी शंका करी रावण दुर्जय त्वरी सुरासुरी धाक त्याचा.
अबा शिंग्याचा सण उरला खाली मग काय, वाचा पुढं.
दुःख्यार मरता बहुता तुरबळे हा रघुनाथ माझे काही न चले मत दात खात करकरा.
कर्राव काय आता, कर्राव काय, नुसतं करकर जात खायला, कर्राव काय.
आदाट वीर कुंभ कर्ण राम मारला विंदोने बाण इंद्रजित महावीर दारुण सौमित्र जान निवटीला.
रावण काय म्हणायला लागलाय ते ग्रंथकर्ते सांगायले.
प्रधान मारिले अवघे क्षण क्षण गेले जीवे एकला मी एक करावे रणी राघवे रघुनाथा.
मी एकल्यानं कर्राव काय, कर्रावच काय,
दात खात दात कर करा खात डोळे गरगरा भवांडित राग दिन हाती सुरित शक्ती अद्भुत उचली.
असं दात खाऊन दात खाऊन आणि त्यानं शक्तिबाण घेतला या रामायणात. आणि रावणानं शक्ती मारली असं सांगितलंय तुळशीदासी रामायणात. इंद्रजिताने शक्ती मारली असं सांगितलंय.
शरणांगता मारो आपण त्या कारण सांडविले ते प्राण लक्ष्मण विभीषण शक्ती जाण हानितली.
बिभीषणाचा नितुबा धरला आणि शक्तिबाण सोडला.
येगी लक्ष्मण धावे नला पाठीशी शरणागत घातला शतांध शक्ती छेदून छेला गाडा दादूला सौमित्र.
लक्ष्मणाला वाटलं आपला शरणागत आहे म्हणून त्या लक्ष्मणाला आपल्या पाठीशी घातला, आपण पुढं झाला आणि शक्तीला तोंड दिलं.
सौमित्र खेळाती निगुती परतात ये मागुती आयसे विचारोने चित्ती आला का कुळती सौमित्रा.
शक्तिबाणाची देवता आणि ती मुलीच्या रूपामध्ये समोर आली आणि तात्या म्हणू लागली.
मज खेळल्या भे मंत्रोने क्षीण माझ्या अंग वन माग सरता रावण दंड संपूर्ण मज करील.
मला माघारी जाता येत नाही, तिला भेव वाटू लागलं रावणाचं, म्हणून ती काकुलती येऊ लागली.
म्हणून तुझा मी आले शरण तू शरणांगत शरण निपक्षावे मज लागून कन्या पूर्ण मी तुझी.
नातच वाड्याच्या नंतर नातं सांभाळावं लागते.
कन्या होऊन शरण झाली त्याने अत्यंत कृपाले, सौमित्र शरणांगता मावले अंगकारिली ब्रह्मशक्ती.
हनुमान सांगू लागले, भरता, तिनं कन्येचं नातं जोडलं म्हणून कन्या म्हणलं की मया आली.
कन्या झाले व पाहता जानकी दिशांगी कारित, सौमित्र अत्यंत कृपा भरित थारा देत निजर दई.
व्यवहारातलं उदाहरण आहे. नवऱ्याच्या इकडं काय बरं वाईट झालं तर ती बापाच्या इकडे येते आणि बाप म्हणतो 5 एकर जमीन तुझ्या नावची.
जरी उपेक्षू येसी तरी जगी होईल उपहासी, ब्रह्मवरद या शक्तीसी ब्रह्म आमासी निज पूज.
हो, लक्ष्मणानं केलेला विचार ग्रंथ करते आपल्याला समजून सांगायला.
तिच्या वचन उपेक्षिता पूर्ण पदय बैसल माता, वदल जरी शरणांगता तरी अनर्थ माजारी परिजय.
म्हणजे शरणागत आहे. ही कन्या होऊन शरण आली ना आणि अगोदरच शरण आलेला आहे, दोन्हीचं संरक्षण झालं पाहिजे.
जीवे जाता शरणांगता प्राण सांडिले रघुनाथा, सुग्रीदादी कपी समजता प्राण निश्चित सांडितील.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई परी वचन न जाई. वाचा.
मग माझे जिने काय व्रता भूमिसी तो भार होय, चुकवया सकल अपाय जीव पाये विनटला.
म्हणून स्वतःच्या जीवावर लक्ष्मण उदार झाला आणि छाती दिली आपली.
संरक्षिता शरणांगता मुखी वानर समजता, सुखावले श्री रघुनाथा सुर समस्त सुखी होती.
आपण मेलो तर मेलो, पण हे सर्व समाज सुखी होणार आहे.
राम वदिल रावणाभिषेकिल बिभीषणा, सिद्धी पावेल पूर्णपणा वरद वचन रामाचे.
आणि पुन्हा पुढचे काम पुढे होणार आहेत. राम रावणाला मारणार आहे, बिभीषणाला तिथं बसवणार आहे, हे पुढचे काम पुढे होणार आहे.
एकल्या माझ्या जीवासाठी उल्हासता ब्रह्मांड कोटी, राम विजय सकळ सृष्टी मजसाठी होईल.
आपण जर आणि या प्रसंगात आपला जीव गमावला तर रामाला विजयाचा झेंडा फडकायला मिळणार आहे.
आयुष्य विचारून चित्ती परसविल्या अंगाची, पाकती हृदय झेलिता ब्रह्मशक्ती केली ख्याती स्वमित्रा.
असा लक्ष्मणानं चित्तामध्ये विचार केलेला आहे आणि आपली छाती पुढं करून त्या शक्तीला जागा दिली आहे.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.